नमस्कार, nal ani taki हा चॅप्टर आपण आजपासून सुरू करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एक पाण्याचा नळ एक हौद चार तासामध्ये भरतो, दुसरा नळ तोच हौद सहा तासात भरतो. जर दोन्ही नळ नऊ वाजता चालू केले, दोन्ही नळ सकाळी नऊ वाजता चालू केले तर तो रिकामा हौद किती वाजता पूर्ण भरून होईल? बघा, एक नळ तो हौद किती तासामध्ये भरतोय? चार तासामध्ये. दुसरा नळ किती तासामध्ये भरतोय? सहा तासामध्ये. जर दोन्ही सोबत सकाळी नऊ वाजता सुरू केले तर तो पूर्ण हौद किती वेळामध्ये भरेल? काय करायचं फक्त बघा, चार गुणाकारात सहा, बघा चार गुणिले सहा भागाकारात चार अधिक सहा किती येईल? सहा चौक चोवीस भागाकारात सहा अधिक चार दहा, किती? दोन पॉईंट चार तास. ठीक आहे, दोन्ही नळ मिळून तो हौद किती वेळामध्ये भरतील मग? दोन पॉईंट चार तास. आता हे इथे पॉईंटच्या स्वरूपात आहे, मग आता पॉईंट चार म्हणजे किती मिनिटं रे, कसं काढणं सांगा बरं मला सांगा, याच्यामध्ये काय फरक आहे बघा, दोन पॉईंट चार आणि दोनास चार याच्यामध्ये किती काय फरक आहे सांगा, किंवा दोनास झिरो चार. <coughs> ठीक आहे, कारण साठ मिनिटे म्हणजे दोन घरं असतात तिथे. ठीक आहे, पुढचे दोन अंक, याचा अर्थ असा होतो मित्रांनो की दोन वाजून, ठीक आहे, दोन वाजून चार मिनिटे झालेले आहेत. ठीक आहे, आणि जेव्हा फक्त एकच पॉईंट दिलेला असतो तेव्हा तेव्हा तुम्हाला ती व्हॅल्यू शंभरच्या स्वरूपात दिलेली असते. ठीक आहे, जर इथे असं असेल दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे किती वाजले रे, शंभरचा पंच्याहत्तर कितवा भाग आहे रे, तीनशे चारवा भाग आहे, बरोबर. मग साठचा पंच्याहत्तर टक्के किती, शंभरचा पंच्याहत्तर टक्के किती आहेत, पंच्याहत्तर आहेत. मग साठचे पंच्याहत्तर टक्के किती येतील रे, पंचेचाळीस येतील, बरोबर. मग पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे किती रे, पंचेचाळीस. ठीक आहे, समजलं थोडक्यात काय बघा, हे कसं काढलं मी बघा, मला माहिती साठ मिनिटे म्हणजे शंभर. ठीक आहे, शंभरच्या स्वरूपात शंभर म्हणजे पूर्ण, पूर्ण म्हणजे किती मिनिटं आहेत, साठ मिनिटे. तुम्हाला किती करायचे आहेत, पॉईंट चार काढायचे आहेत. पॉईंट चार म्हणजे पॉईंट चार त्याची व्हॅल्यू घ्या चार, पुढं काहीच नाही म्हणजे चाळीस, ते चाळीस म्हणजे किती करा क्रॉस यांचं बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, फक्त सहा आणि चारचा गुणाकार होईल, किती आले चोवीस. ठीक आहे, पॉईंट चार तास म्हणजे किती मिनिटं रे, चोवीस मिनिटे. किती झाले मग इथे, हा दोन आहे तसा दोन तास आणि चोवीस मिनिटे. ठीक आहे, मग आता दोन्ही नळ सकाळी किती वाजता सुरू केलेत, नऊ वाजता सुरू केलेत. मग तो रिकामा हौद किती वाजता पूर्ण भरून होईल रे, नऊ अधिक दोन अकरा वाजून चोवीस मिनिटामध्ये, अकरा वाजून चोवीस मिनिटं हे आलं आपलं उत्तर. ठीक आहे, बघा एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासामध्ये भरते व दुसऱ्या नळाने ती बारा तासामध्ये भरते. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती वेळामध्ये पूर्ण भरून होईल? काय सांगितलं मी तुम्हाला बघा, सरळ सरळ आठ गुणिले बारा भागाकारात आठ अधिक बारा, बारा आठ शहाण्णव भागाकारात बारा अधिक आठ वीस, किती बघा चारने भाग द्या अगोदर, किती येईल चोवीस चोक शहाण्णव, चोवीस भागाकारात चार पंचे वीस, चोवीस भागाकारात पाच किती, पाच चोक वीस, पॉईंट दिला शून्य झाले, चाळीस दिले, पाच आठे चाळीस, चार पॉईंट आठ तास. किती, चार पॉईंट आठ तासामध्ये भरेल. आता पॉईंट आठ म्हणजे तुम्हाला काय सांगितलं मगाशी मी बघा, साठ मिनिटे म्हणजे शंभर, ठीक आहे. तर पॉईंट आठ म्हणजे किती, आता पॉईंटच्या नंतरची संख्या किती, आठ आहे, फक्त आठ आहे म्हणजे ऐंशी म्हणजे किती, करा क्रॉस यांचं बघा, शून्य गेला शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, आठ सक अठ्ठेचाळीस. पॉईंट आठ म्हणजे किती मिनिटे मग, अठ्ठेचाळीस मिनिटे, म्हणजे चार तास, म्हणजे चार तास आणि किती मिनिटे रे, अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये ती पूर्ण टाकी भरेल. किती वेळामध्ये, चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे. ठीक आहे. बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासामध्ये भरते व दुसऱ्या नळाने चार तासामध्ये रिकामी होते. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती भरलेली टाकी किती तासामध्ये रिकामी होईल? बघा, आठ आणि चार तास काय करायचं बघा, आठ तासामध्ये काय होते, ती भरते, चार तासामध्ये काय होते, रिकामी होते. ठीक आहे. मग दोन्ही मिळून किती वेळामध्ये रिकामी होईल किंवा भरेल काढून घेऊया आपण. बघा काय आलं यांचं एल सी एम सांगा, आठ आणि चारचा लसावी किती. तुम्हाला मी काय सांगितलं, जेव्हा दोन संख्या असतील त्यापैकी एका संख्येला जर दुसऱ्या संख्येने पूर्ण भाग जात असेल तर ती मोठी संख्या काय असेल त्या दोघांचा, दोन संख्यांचा लसावी. आता आठला चारने पूर्ण भाग पूर्ण भाग जातो, मग या दोन संख्यांचा लसावी काय येईल रे, आठच येईल. ठीक आहे. बघा मग जर ती पूर्ण टाकी, मग आता पूर्ण टाकी किती रे, आठ आहे थोडक्यात असं समजा. ठीक आहे, आठ लिटर समजा किंवा काही समजा. मला सांगा पूर्ण टाकी समजा आपण याला लिटर समजू, आठ लिटरची आहे, ती आठ तासामध्ये भरते, म्हणजे ती एका तासामध्ये किती लिटर पाणी घेते रे, आठ भागिले आठ करावं लागेल आपल्याला. ठीक आहे, एका तासामध्ये किती लिटर पाणी घेते, किती लिटर आहे, आठ लिटर आहे, किती तास आहे, आठ आहे, आठ भागिले आठ किती, एक. ठीक आहे, ही आली त्यांची क्षमता, इथं आले त्यांचे तास आणि इथं आले त्यांची तासामध्ये किती भरता येते. आठ लिटरची टाकी चार तासामध्ये रिकामी होते. मला सांगा मग एका तासामध्ये किती लिटरची किती लिटर पाणी बाहेर काढते रे ती, काय करावं लागेल तुम्हाला, आठ भागिले चार करावं लागेल. आठ भागिले चार किती, दोन. पण ही रिकामी करते म्हणून काय येईल रे इथे, निगेटिव्ह साईन आपण देऊन टाकायचं. मला सांगा मग दोन्ही मिळून ती टाकी भरली जाते का रिकामी होते रे, कसं कळेल बघा. दोन्ही मिळून काय या दोघांची बेरीज, प्लस एक आणि वजा दोनची काय करायची आपल्याला बेरीज करायची, अधिक एक वजा दोन. ठीक आहे, एक अधिक एक, एक वजा आहे म्हणजे होताना काय होईल, वजाबाकी होईल, पण चिन्ह मोठ्या संख्येचं लागेल. एक वजा दोन किती रे, वजा एक. ठीक आहे, वजा एक. याच्यावर उत्तर आपलं काय आलं रे, निगेटिव्हमध्ये आलं. याच्यातून तुम्हाला काय समजतं रे, तिचा रिकामा करण्याचा वेग हा जास्त आहे. ठीक आहे, बघा ती एका तासामध्ये दोन लिटर रिकामा करते आणि हा एका तासामध्ये एकच लिटर पाणी भरतोय. मला सांगा, एका तासामध्ये एक लिटर पाणी बाहेर फेकतोय तो, ठीक आहे, तर मग आठ लिटर बाहेर फेकायला त्याला किती वेळ लागेल रे? आठ भागिले वजा एक करावं लागेल आपल्याला. काय येईल? आठ भागिले एक किती रे? आठ. ठीक आहे, म्हणजे टोटल ती दोन्ही मिळून बघा, दोन्ही नळ जर एकाच वेळी चालू केल्यास ती भरलेली टाकी किती तासामध्ये रिकामी होईल मग? तर आठच तासामध्ये ती भरलेली टाकी पूर्णपणे रिकामी होईल. बघा, एक हौद एका नळाने सहा तासामध्ये भरतो व दुसऱ्या नळाने आठ तासामध्ये रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर तो रिकामा हौद किती तासामध्ये भरेल? मला सांगा, एका नळाने किती तासामध्ये भरतोय रे? सहा तासामध्ये भरतोय. ठीक आहे, दुसऱ्या नळाने किती तासामध्ये रिकामा होतोय रे? आठ तासामध्ये रिकामा होतोय. तर मला सांगा, दोन्ही मिळून तो रिकामा हौद किती तासामध्ये भरेल? या दोघांचा लसावी घ्या. काय या दोघांचा लसावी बघा, मोठ्या संख्येचा पाढा म्हणा, आठ एक आठ, सहा भाग जात नाही, आठ दोन्ही सोळा, सहा भाग जात नाही, आठ त्रिक चोवीस, सहा भाग जातो, सहा चौक चोवीस. एक तर असं करा, मोठ्या संख्येचा पाढा म्हणा, ठीक आहे, किंवा सरळ सरळ लसावी काढा. कसा काढणार लसावी बघा, सहा आणि आठ घेतला, ठीक आहे, दोन्ही भाग दिला अगोदर, बेत्रिक सहा, बेचोक आठ. ठीक आहे, आता या समूह संख्या आहेत, या दोघांचा एक पण सामायिक अवयव नाही, म्हणजे सरळ सरळ गुणाकार करा, तुम्हाला लसावी भेटून जाईल. बघा, बेत्रिक सहा, सहा चौक चोवीस, किती आला लसावी? चोवीस. म्हणजे आता चोवीस काय आलं? टोटल पाणी भरते चोवीस आपण लिटर म्हणू इथे. ठीक आहे, चोवीस लिटर समजा. हा जर सहा तास लावतो ती टाकी भरायला, टोटल टाकी किती रे? चोवीस लिटरची आहे. तर एका तासामध्ये तो किती लिटर पाणी घेतोय रे? चोवीस भागिले सहा करा, तुम्हाला ते उत्तर, त्याची क्षमता भेटून जाईल एका तासामध्ये. चोवीस भागिले सहा किती रे? सहा चोक चोवीस, इथं आली त्यांची क्षमता. ठीक आहे, भरतोय म्हणून प्लस केलं. मला सांगा, तो आठ तासामध्ये ती टाकी रिकामी करतोय, चोवीस लिटरची टाकी रिकामी व्हायला किती वेळ लागेल रे? चोवीस भागिले आठ करावं लागेल, आठ त्रिक चोवीस, म्हणजे एका तासामध्ये तो तीन लिटर पाणी बाहेर फेकतोय. बघा, हा एका तासामध्ये चार लिटर पाणी भरतोय, हा एका तासामध्ये तीन लिटर पाणी बाहेर फेकतोय. तर दोघे मिळून किती पाणी भरताय किंवा बाहेर फेकताय रे? बघा, प्लस चार अधिक वजा तीन, चार वजा तीन किती रे? एक. टोटल टाकी भरायला किती वेळ लागेल रे? टोटल लिटर किती रे? चोवीस लिटर. एका तासामध्ये एकच भरतोय म्हणजे चोवीस भागिले एक करावं लागेल तुम्हाला. चोवीस भागिले एक किती रे? चोवीसच. म्हणजे तो रिकामा हौद किती तासामध्ये भरेल रे? तर चोवीस तासामध्ये तुमचा रिकामा हौद पूर्ण भरला जाईल. एका पाण्याच्या टाकीला तीन नळ होते, त्यापैकी पहिल्या दोन नळांनी अनुक्रमे सहा व बारा तासामध्ये टाकी भरते व तिसऱ्या नळाने तीन तासामध्ये रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास पाण्याने पूर्ण भरलेली टाकी किती तासामध्ये रिकामी होईल? बघा, दोन नळांनी अनुक्रमे किती तासामध्ये भरती टाकी रे? सहा तासामध्ये आणि बारा तासामध्ये. तिसऱ्या नळाने किती तासामध्ये रिकामी होती रे? तर तीन तासामध्ये रिकामी होते. मला सांगा काय यांचा एल सी एम? सगळ्यात मोठी संख्या कोणती रे? बारा. बघा बाकीच्या संख्येने त्या संख्येला भाग जातोय का बघा, साय दुने बारा, तीन चौक बारा, म्हणजे या तिघांचा लसावी काय आला रे? बाराच. असं समजा टोटल बारा लिटरची टाकी आहे. किती लिटरची टाकी? टोटल बारा लिटरची. मला सांगा सहा तासामध्ये ते टाकी पूर्ण भरताय, सहा तासामध्ये जर बारा लिटरची टाकी पूर्ण भरताय तर एका तासामध्ये किती लिटर भरतोय रे तो? बारा भागिले सहा, किती? दोन लिटर भरतोय एका तासामध्ये हा. मला सांगा दुसरा नळ बारा तासामध्ये ती टाकी भरतोय, टोटल बारा लिटरची टाकी आहे, मग एका तासामध्ये किती लिटर भरेल तो? बारा भागिले बारा, एकच लिटर भरेल एका तासामध्ये. मला सांगा तिसरा नळ तीन तासामध्ये ती टाकी रिकामी करतोय, टोटल टाकी किती लिटरची रे? बारा लिटरची. मग एका तासामध्ये तो किती लिटर पाणी बाहेर फेकतोय रे? बारा भागिले तीन, म्हणजे एका तासामध्ये तो चार लिटर पाणी बाहेर फेकतोय. मग ते तिघे मिळून किती लिटर पाणी भरताय किंवा बाहेर फेकताय काय करायचं सांगा. बघा या सगळ्यांची ॲडिशन करायची त्यांच्या क्षमतेची एका तासातल्या, अधिक दोन अधिक एक तीन, तीन वजा चार वजा एक, म्हणजे ती जेव्हा तिन्ही नळ चालू असतील तेव्हा ते एका तासामध्ये पाणी भरलं जाईल का? उलट एका तासामध्ये एक लिटर पाणी बाहेर फेकलं जाईल. ठीक आहे, मला सांगा एका तासामध्ये एक लिटर पाणी बाहेर फेकलं जाईल म्हटल्यावर ती पूर्ण टाकी किती वेळामध्ये रिकामी होईल रे? पूर्ण टाकी किती लिटरची रे? बारा लिटरची. एका तासामध्ये किती लिटर पाणी बाहेर फेकलं जात आहे? वजा एक. मग बारा लिटर बाहेर फेकायला किती वेळ लागेल रे? बारा लिटर भागिले एक, किती? बारा भागिले एक किती? बारा. ठीक आहे, म्हणजे ती टाकी ते जेव्हा तिन्ही नळ सोबत चालू असतील तेव्हा ती टाकी किती वेळामध्ये रिकामी होईल रे? बारा तासामध्ये ती पूर्ण टाकी रिकामी होईल. एका पाण्याच्या टाकीला तीन नळ होते. पहिल्या दोन नळांनी अनुक्रमे सहा तास व आठ तासामध्ये टाकी भरते. तिसऱ्या नळाने ती टाकी तीन तासात रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास पाण्याने भरलेली ती टाकी किती तासामध्ये रिकामी होईल? मला सांगा पहिल्या दोन नळांनी ती किती तासामध्ये भरली जाते रे? सहा तासांनी, सहा तासांनी आठ तास. तिसऱ्या नळाने किती तासामध्ये रिकामी होते रे? तीन तासामध्ये. मला सांगा तिघांचा एल सी एम काय आहे रे? सहा, आठ आणि तीन. बघा आठचा मोठ्या संख्येचा पाढा म्हणा, आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस. बघा चोवीसला या दोन्ही संख्यांनी बाकीच्या भाग जातो. काय आला एल सी एम मग? चोवीस. कसा काढला ते पण दाखवून देतो. ठीक आहे, चला सहा आठ आणि तीन. बघा दोन्ही भाग देतो, बेत्रिक सहा, बेचोक आठ, तीन आहे तसा, तीन एक तीन, चार आहे तसा, तीन एक तीन. ठीक आहे, बघा करा सगळ्यांचा गुणाकार, बेत्रिक सहा, सहा चोक चोवीस. असं समजू आता आपण का हे चोवीस जे आहे ही चोवीस लिटरची टाकी आहे. किती लिटरची टाकी रे? चोवीस लिटरची. मला सांगा ही चोवीस लिटरची टाकी तो पहिला नळ किती तासामध्ये भरतो रे? सहा तासामध्ये भरतोय. मग एका तासामध्ये तो किती लिटर भरतोय रे? चोवीस भागिले सहा करावं लागेल. किती? सहा चोक चोवीस. ठीक आहे, इथे त्यांची एका तासाची क्षमता. मला सांगा मग दुसरा नळ एका तासामध्ये किती लिटर भरतोय रे?
चोवीस लिटर भागिले आठ, आठ त्रिक चोवीस. मला सांगा तिसरा नळ तीन तासामध्ये ती पूर्ण टाकी रिकामी करतोय, तर चोवीस भागिले तीन किती रे? म्हणजे एका तासामध्ये तो आठ लिटर पाणी बाहेर फेकतोय. ठीक आहे. मला सांगा जेव्हा तिन्ही नळ सोबत चालू राहतील तेव्हा ते किती पाणी, तेव्हा तिघं मिळून एका तासामध्ये किती लिटर पाणी भरले जाईल किंवा बाहेर फेकलं जाईल रे? बघा, अधिक चार आणि अधिक तीन किती? अधिक अधिक प्लस सात येईल. सात वजा आठ वजा एक, म्हणजे एका तासामध्ये ॲक्च्युअलमध्ये जेव्हा तिघं मिळून सोबत काम करतील, सोबत तिन्ही नळ सोबत चालू राहतील, तेव्हा एक लिटर पाणी एका तासामध्ये बाहेर फेकलं जाईल. मग ती पूर्ण टाकी रिकामी व्हायला किती वेळ लागेल रे? किती तास लागतील? चोवीस भागिले एक, चोवीस भागिले किती? चोवीस, म्हणजे ती पूर्ण टाकी चोवीस तासामध्ये रिकामी होईल. जेव्हा बघा समान व्यासाच्या चार नळांनी एक पाण्याची टाकी एक छेद चार तासामध्ये भरते. जर त्यापैकी तीन नळ चालू केल्यास ती पाण्याची टाकी किती वेळामध्ये भरेल? ठीक आहे, चार नळांनी ती टाकी बघा, चार नळांनी ती टाकी किती वेळात भरते रे? एक छेद चार तासात भरते. तुम्हाला मी काय सांगितलंय, खालची जी संख्या असते ती असते पूर्ण भाग. ठीक आहे, मला सांगा एवढ्या तासामध्ये ती भरली येते, खालचा भाग काय असतो? पूर्ण भाग. मला सांगा चार म्हणजे एक भाग, एक तास किती मिनिटाचा असतो? साठ मिनिटाचा. ठीक आहे, चार काय इथे पूर्ण भाग, त्यापैकी एक भाग भरला गेलाय. मला सांगा टोटल म्हणजे किती? खालचा भाग चार म्हणजे कि एक तास म्हणजे किती मिनिटे? साठ मिनिटे. चार म्हणजे साठ, तर एक म्हणजे किती? सरळ सरळ आहे बघा, पंधरा चौक साठ, मग एक छेद चार तास म्हणजे किती मिनिटं रे? पंधरा मिनिटे. किती मिनिटे? पंधरा मिनिटे. मला सांगा समान व्यासाच्या चार नळांनी, ठीक आहे, ती टाकी किती मिनिटामध्ये भरते रे? पंधराच मिनिटामध्ये भरते. किती मिनिटामध्ये भरते? पंधराच मिनिटामध्ये. मला सांगा टाकी असं समजा की एवढं लिटर भरलं ते पंधरा चौक साठ, टोटल साठ लिटरची टाकी आहे. ठीक आहे, मग आता ही साठ लिटरची टाकी त्याच व्यासाच्या तीन नळ चालू केल्यास ती टाकी किती वेळामध्ये भरेल? काय करावं लागेल? पंधरा चौक सहा गुणिले पंधरा, यालाच फक्त तीनने भाग द्यायचा. ठीक आहे, काय आलं? तीन पाचे पंधरा, पाच गुणाकारात चार किती? वीस. वीस तासामध्ये, सॉरी वीस मिनिटामध्ये ती टाकी भरली जाईल. मला सांगा हे साठ लिटर भरायला किती वेळ लागला रे? एकशे चार तास म्हणजे किती मिनिट लागले होते? पंधरा मिनिट लागले होते. काय केलं? साठला चारने भाग दिला. मग आता तीन नळांनी किती वेळ लागेल? साठ भागिले तीन करावं लागेल. किती? वीस. ठीक आहे, आलं वीस मिनिटं. मला सांगा समान व्यासाच्या तीन नळांनी ती टाकी किती मिनिटामध्ये भरते रे? पंचेचाळीस मिनिटामध्ये भरली जाते. असं समजा पंचेचाळीस गुणिले तीन ते झालं तुमचं त्याची टोटल कॅपॅसिटी. पंचेचाळीस गुणिले तीन किती रे?
एकशे पस्तीस लिटर. असं समजा एकशे पस्तीस लिटरची टाकी आहे. काय केलं, एकशे पस्तीस लिटर भागिले तीन नळ बरोबर तुम्हाला तेवढे मिनटं भेटून गेले. किंवा एकशे पस्तीस भागिले पंचवीस केलं तर किती नळांनी ती टाकी भरली ती तुम्हाला समजेल. तुम्हाला काय विचारलंय तर पाच नळांनी ती टाकी भरायला किती वेळ लागेल, एकशे पस्तीस भागिले काय करा, पाच करा सरळ सरळ. बघा किती आलं आपलं उत्तर, पाच दुने दहा, तीन उरले पाच साते पस्तीस. मग समान व्यासाच्या पाच नळांनी ती रिकामी टाकी किती वेळामध्ये भरेल रे, तर सत्तावीस मिनिटामध्ये ती टाकी पूर्ण भरली जाईल. बघा ए आणि बी दोन्ही नळ सोबत सुरू असल्यास एक टाकी सहा तासामध्ये भरते. जर फक्त बी नळाने ती टाकी पंधरा तासामध्ये भरत असेल तर फक्त ए नळाने ती पूर्ण टाकी किती तासामध्ये भरेल. ठीक आहे, बघा ए नळाने बी नळाने आणि हे इथे दोघे मिळून. ठीक आहे, मला सांगा ए किती वेळामध्ये भरतोय ते आपल्याला काढायचं आहे. ए आणि बी दोघे मिळून ती टाकी किती तासामध्ये भरताय रे, सहा तासामध्ये भरताय. फक्त बी ती टाकी पंधरा तासामध्ये भरतोय. ठीक आहे, तर आपलं एचं काढायचं आहे. मला सांगा पंधरा आणि सहा यांचा लसावी किती रे, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. बघा तीसला सहाने पण भाग जातो, पंधरा पण भाग जातो, मग तीस काय आला आपला लसावी. ठीक आहे, तीस आला आपला लसावी. आपण असं समजू की ती तीस लिटरची टाकी आहे. बी जर पंधरा तासामध्ये ती पूर्ण टाकी भरतोय तर एका तासामध्ये बी किती लिटर भरतोय रे, तीस भागिले पंधरा करावं लागेल. तीस भागिले पंधरा किती, दोन लिटर. म्हणजे एका तासामध्ये बी किती लिटर भरतोय, दोन लिटर. इथं आली त्यांची क्षमता. ठीक आहे, दोघी मिळून सहा तासामध्ये ती टाकी पूर्ण भरताय, तर दोघी मिळून एका तासामध्ये किती लिटर पाणी भरताय रे, तीस भागिले सहा किती, पाच. मला सांगा जर दोघी मिळून पाच लिटर पाणी भरताय एका तासामध्ये, ठीक आहे, एकटा बी किती भरतोय रे, दोन भरतोय. मला सांगा जर बी दोन भरतोय, दोघी मिळून पाच भरताय, तर ए किती भरत असेल रे, पाच वजा दोन तीन. बघा तीन आणि दोन पाच आले का, ठीक आहे, म्हणजे एकटा ए एका तासामध्ये किती भरत असेल रे, तर तीन लिटर पाणी भरत असेल. ठीक आहे, मला सांगा तो जर एका तासामध्ये तीन लिटर पाणी भरत असेल तर ती पूर्ण तीस लिटरची टाकी तो किती तासामध्ये भरेल रे, तीस भागिले तीन. तीस भागिले तीन किती रे, दहा तास. ठीक आहे, मग एकटा ए ती पूर्ण टाकी किती तासामध्ये भरेल, तर दहा तासामध्ये ती पूर्ण टाकी भरेल. किती तासामध्ये, दहा तासामध्ये. व्हिडिओ आवडला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.